पण पहिली जी लिस्ट आली, मला वाटतं 60 का 70 लोकांची, त्याच्यात रोहितचं नाव नव्हतं. आणि त्या 60-70 लोकांची लिस्ट तुम्हाला रोहितने दिलेलीच आहे परवा. ते सगळे आज कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाशी जोडलेले आहेत. त्याच्यामुळे रोहितला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, तो विरोधी पक्षात आहे म्हणून तो टार्गेट. एक तर तुम्ही रोज त्याला चॅनलवर सकाळी दाखवता, तो रोज या सरकारची पोलखोल करत असतो. 6 महिने वर्ष जेव्हापासून हे सरकार आलंय, सातत्याने सरकार हे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या विरोधात आहे. चिन्ह दाखवणार.
ईडीच्या रेडारवरती रोहित पवार पण दिसतात आहे. त्यांच्या ज्या दाखलपत्रामध्ये त्यांचं देखील नाव आलेलं आहे. काय वाटतं याच्याबद्दल?
The political target is obvious. तुम्हाला आठवत जर असेल, काल तुम्ही होता का नाही रोहितच्या प्रेसला मला माहिती नाही, पण पहिली जी लिस्ट आली, मला वाटतं 60 का 70 लोकांची, त्याच्यात रोहितचं नाव नव्हतं. आणि त्या 60-70 लोकांची लिस्ट तुम्हाला रोहितने दिलेलीच आहे परवा. ते सगळे आज कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाशी जोडलेले आहेत. म्हणजे जे ओरिजिनल ज्यांच्यावर आरोप झाले ते गायब, आणि ज्यांच्यावर झालाच नाही त्यांना सीबीआय, ईडी का काय कसली नोटीस.
पण असं का वाटतंय पण?
काही महिला अत्याचारांचा एक प्रश्न आहे.
अरे त्याचं होतं ना, असं का?
एक मिनिट, हे पूर्ण. त्याच्यामुळे रोहितला ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, तो विरोधी पक्षात आहे म्हणून तो टार्गेट. एक तर तुम्ही रोज त्याला चॅनलवर सकाळी दाखवता, तो रोज या सरकारची पोलखोल करत असतो. रोज रोज एक तरी भ्रष्टाचार तो रोज सकाळी 10 वाजता या सरकारचा काढतो. आता तो ऐकत नाही ते असं सरकारला वाटतं, म्हणून ईडीची नोटीस पाठवली असा एक समज समाजात माध्यमातून दबक्या आवाजात माझ्या कानावर येतो.
काही नागपूरमध्ये भाजपाच्या एका माजी नगरसेवकाच्या मुलाकडं म्हणजे अर्थात एमडीची तस्करी करताना त्याला पोलिसांनी अटक केली. माजी नगरसेवक आहे भाजपचे, मुलगा आहे.
नाही, मी तुम्हाला खरं सांगू का, ड्रग्सच्या बाबतीत हे सरकार अजिबात सिरियस नाही, हे सातत्याने आपल्याला दिसतंय. कॅश असेल, ड्रग्ज असेल, भ्रष्टाचार असेल, हे सातत्याने या राज्यात मी स्वतः अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, पत्रही लिहिलेलं आहे की ड्रग्सच्या बाबतीत तुम्ही जर एक स्टँड घेणार असाल तर सगळे आम्ही राजकीय मतभेद टाकून महाराष्ट्र ड्रग मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर माणुसकीच्या नात्याने उभं राहू. पण तसं होताना दिसत नाही. दुर्दैव आहे की सत्ता आणि जो सत्तेचा गैरवापर, सत्ता ही कशासाठी असते? लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. पण या एक 6 महिने वर्ष जेव्हापासून हे सरकार आलंय, सातत्याने सरकार हे सर्वसामान्य मायबाप जनतेच्या विरोधात आहे आणि फक्त त्यांच्या काय 100-150 जे लोक निवडून आले फक्त त्यांच्या बाजूनीच निर्णय असतात. तुम्ही कुठलाही निर्णय काढून बघा.
आणि तुमच्या मतदारसंघातले संजय जगताप आहेत, ते आज भाजप म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आज त्यांचा मेळावा आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. एकमेव असलेले माजी आमदार जे तुमच्या सोबत होते ते सुद्धा आता भाजपमध्ये जात आहेत. सहाही विधानसभा मतदारसंघामधले जे तुमचे सहकारी होते ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघात आज भारतीय जनता पक्षात 100% काँग्रेसवाले आहेत.
जे 100% काँग्रेस ती म्हणजे ती बीजेपी इंटू ब्रॅकेट काँग्रेस आहे. सगळे काँग्रेसमधले जे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये उत्तम काम केलेली लोक आहेत, मग संजय जगताप असतील किंवा संग्राम थोपटे असतील, राहुल कुल असतील, प्रवीण असतील, हे सगळे त्यांच्याबरोबर माझे 5 दशकाचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत. त्यांचे सगळ्यांची माझं तर नातं अतिशय प्रेमाचं आहे, कारण का आमचे कौटुंबिक संबंध राहिले. पण हे सगळे कधी ना कधी काँग्रेसमध्ये होते, आज ते सगळे भारतीय जनता पक्षात आहेत. गमतीचा भाग एक आहे की एवढं तुम्ही मानलं पाहिजे, आणि हे भारतीय जनता पक्षाला मी विनम्रपणे म्हणते की टॅलेंट हे काँग्रेसमध्येच आहे, हे भारतीय जनता पक्षाने मान्य केलं पाहिजे, कारण का त्या सगळं काँग्रेसमधलं टॅलेंट आज भारतीय जनता पक्षात आहे. मी जे चारी नावं घेतली ती चारी त्यांचे विधानसभेचे कॅन्डिडेट असणार आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.